आज फक्त दहा मिनिटामध्ये कमीत कमी वेळेमध्ये तयार होणारे मोदक बनवणार आहोत. बनवायला देखील खूप सोपे आहे, पण खायला खूपच टेस्टी स्वादिष्ट असे हे मोदक तयार होतात. बाहेरून विकतचे आणण्यापेक्षा अशा पद्धतीने तुम्ही घरी बनवू शकता. नमस्कार, Asha lifestyle तुमचं अगदी मनापासून सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण एकदम सोप्या पद्धतीने आणि कमी वेळेमध्ये फक्त दहा मिनिटामध्ये तयार होणारे मोदक बघणार आहोत. तर हे मोदक बनवायला खूप सोपे आहे, खूप सारे मोदक तुम्ही बनवू शकता. विकतचे महागडे मोदक आणण्यापेक्षा घरीच आपण हे मावा मोदक तयार करणार आहोत. तर रेसिपी पूर्ण बघा, व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअरसुद्धा नक्की करा. तर गॅसवरती आपण एक मोठी कढई ठेवून घेतली, जाडबुडाची इथे मी कढई ठेवून घेतलेली आहे. आता याच्यामध्ये आपल्याला अर्धा लिटर दूध घालून घ्यायचे. तर दूध आपण डायरेक्ट पॅकेट न सोडता अशा पद्धतीने मोजून सोडूया, म्हणजे मग आपल्याला अजून याच्यामध्ये जी जिन्नस घालायची ती सुद्धा मोजून घेता येईल. तर अर्धा लिटर इथे मी दूध घेतले आणि कपाने अडीच कप आपण इथे दूध मोजून घातलेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला एक चमचा तूप घालून घ्यायचं आहे, म्हणजे खूप छान अशी चकाकी येते मोदकला आणि खूप मस्त असे मोदक आपले तयार होतात. तर बघा एक चमचा याच्यामध्ये मी तूप घालून घेतले. आता हे तळापासून छान असं आपण ढवळून घेऊया. तर फक्त दहा मिनिटं लागतात आपल्याला हे मोदक बनवायला आणि किती मोदक बनवायचं म्हणलं तरी बनवू शकता, अजिबात कंटाळा येणार नाही, अजिबात अवघड नाही, एकदम सोप्या पद्धतीने मोदक मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर बघा आता तूप घालून घेतल्यानंतर आता दुधाला आपल्याला उकळी काढून घ्यायची, पण याच्यामध्ये आपण काय करूया, छान असा रंग येण्यासाठी केसर घालून घेऊया. तर इथे मी दहा ते पंधरा काड्या केसरच्या घालून घेतल्या. आता केसर घालून घेतल्यानंतर पुन्हा एकदा दूध आपल्याला तळापासून असं ढवळून घ्यायचंय आणि छान असं आता आपल्याला या दुधाला उकळी काढून घ्यायची. एक तीन ते चार मिनिटं दूध आपण कच्च्यापणा जाऊपर्यंत शिजवून घेऊया, म्हणजे अजिबात याचा कच्चापणा राहणार नाही आणि दुधाचा वास देखील येत नाही. दूध जर आपण कच्चं जर ठेवलं तर त्याचा वाससुद्धा येऊ शकतो. तर बघा आता दूध आपण चांगलं कमी गॅसवरती एक चार पाच मिनिटं उकळून घेऊया. गॅस इथे मी मध्यम ठेवलेला आहे. मध्यम गॅसवरती तुम्ही बघू शकता दुधाला छान अशी इथे उकळी आलेली आहे. आता आपण डायरेक्ट पॅकेट सोडूनच इथे कढईमध्ये लगेच सोडलेलं आहे दुधाचं. तर तुम्ही अगोदर सुद्धा दूध जर तापवून घेतलं तर तुम्हाला अजिबात जास्त वेळ दूध इथे शिजवून घेण्याची किंवा उकळी काढून घेण्याची सुद्धा गरज नाही. डायरेक्ट तुम्ही लगेच याच्यामध्ये बाकीचे जिन्नस सुद्धा घालू शकता. तर बघा आता इथे मी डायरेक्ट पॅकेटचं दूध सोडलं होतं म्हणून मी छान असं एक चार पाच मिनटं दूध चांगलं उकळून घेतलं आणि याच्यामध्ये आपण केसरच्या ज्या काड्या घातल्या त्याने रंगसुद्धा छान आलेला आहे, तुम्ही बघू शकता. आता हे छान असं आपण उकळून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला घालून घ्यायची मिल्क पावडर. तर बघा इथे मी जेवढं दूध घेतलंय तेवढीच मिल्क पावडर घ्यायची आपल्याला. तर दूध आपलं अडीच कप होतं तेवढीच अडीच कप आपल्याला इथे मिल्क पावडर घालून घ्यायचे. खूप छान असे हे मोदक तयार होतात. आपण विकतचे जसे मोदक आणतो त्याच्याही पेक्षा भन्नाट असे एकदम स्वादिष्ट मोदक आपले हे तयार होतात. अजिबात विकतचे महागडे मोदक आणू नका, अशा पद्धतीने तुम्ही नक्की घरी बनवू शकता आणि त्याला फक्त दहा मिनिटं लागतात. आता ही मिल्क पावडर आपल्याला दुधामध्ये चांगली मिसळून घ्यायची. तर गॅस इथे मी कमी केलेला होता आणि कमी गॅसवरतीच आपल्याला आता ही दूध पावडर अशा पद्धतीने दुधामध्ये चांगली मिक्स करून घ्यायची. याच्यामधल्या ज्या गुठळ्या आहेत त्या अशा पद्धतीने मोडून घ्यायच्या, गुठळ्या ठेवायच्या नाही, गॅस कमीच ठेवायचा आणि नंतर मग आपल्याला ही चांगली मिक्स करून घ्यायची.
बघा मी अशा पद्धतीने ना चांगल्या अशा याच्या गुठळ्या मोडून घेतलेल्या आहेत. आता हे आपल्याला शिजवून घ्यायचे. गॅस कमीच ठेवा, फुल करू नका, लगेच हे कढईला करपू शकतं. आता सतत आपल्याला असं मिक्स करत राहायचं आणि हे चांगलं घट्टसर याचा गोळा होत नाही तोपर्यंत हे शिजवून घ्यायचं. तर बघा किती कमी मेहनतीमध्ये साधी सिंपल आणि कमी वेळेमध्ये तयार होणारी मोदकाची रेसिपी मी आज तुमच्यासोबत शेअर केली. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. गणपती बाप्पा प्रत्येक घराघरामध्ये आलेले आहे, प्रत्येक जणाला एकदम सोप्या पद्धतीचे अशा पद्धतीने मोदक तयार करता येतील. व्हिडिओ नक्की शेअर करा. तर बघा आता अशा पद्धतीने दूध घट्टसर व्हायला सुरुवात झालेली आहे. मिल्क पावडरचे मी संपूर्ण गुठळ्या इथे मोडून घेतलेले आहेत. अशा पद्धतीने आता आपल्याला सतत हे असं ढवळत राहायचं आहे, म्हणजे एक दूध जे आहे ते खाली कडेला अजिबात करपत नाही. गॅस कमीच ठेवायचा आणि अशा पद्धतीने सतत आपल्याला हे ढवळत राहायचं आणि तोपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचं जोपर्यंत याचा घट्टसर असा गोळा तयार होत नाही. तर खूप सोप्या पद्धतीने आणि एकदमच भन्नाट असे हे आपले मोदक तयार होतात, खायला खूप छान लागतात. आणि हेच मोदक जर आपण विकत आणायला जर गेलो तर आपल्याला खूप महाग पडतात आणि पॅकेटमध्ये अगदी थोडेसे मोदक येतात, त्याच्यापेक्षा तुम्ही असे घरी बनवून बघा. आता तुम्ही बघू शकता घट्टसर असं हे व्हायला सुरुवात झालेली आहे. आता आपल्याला पटपट असं सतत असं हलवत राहायचं, हे म्हणजे कढईला अजिबात आपल्याला करपू द्यायचं नाही, मग याची चव जी आहे ती बदलू शकते. चांगला घट्टसर असा गोळा व्हायला सुरुवात झालेली आहे. अजिबात कढईला आता इथे तुम्ही बघू शकता चिपकत नाही. आणि याच्यामध्ये आपण जे केसर घालून घेते ना, छान असा रंग आलेला आहे. आता मी गॅस बंद करते. एक ताटामध्ये आपण हे मिश्रण काढून घेऊया. तर बघा मी ताटामध्ये हे मिश्रण काढून घेतलेलं आहे. आता हे आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. छान रंग देखील आलेला आहे आणि छान असा आपला इथे खवा तयार झालेला आहे. याचे आपण ना मोदक तयार करूया, खूप छान लागतात. तर बघा आता हे थंड झालेलं आहे पूर्णपणे. आता याच्यामध्ये अजून स्वाद वाढण्यासाठी आपण टाकूया याच्यामध्ये वेलची पूड. तर पाव चमचा याच्यामध्ये मी वेलची पूड टाकून घेतली फक्त. आणि आता याच्यामध्ये आपण फक्त पाच चमचे पिठी साखर घालून घेतली, खूप पिठी साखर घालायची नाही. आता हे पिठी साखर आणि वेलची पूड छान अशी आपण आता एकजीव करून घेऊया. थंड झाल्यानंतरच आपल्याला याच्यामध्ये पिठी साखर घालून घ्यायची. आता पिठी साखर घालून घेतल्यानंतर आपण छान असं आता हे एकजीव करून घेऊया. आणि मोदक बनवण्यासाठी हे मिश्रण आपलं इथे तयार झालेलं आहे. तर बघा अशा पद्धतीने आपलं हे मिश्रण तयार झालंय. आता अजून सोपी पद्धत ती म्हणजे आपण हे साच्यामध्ये बनवणार आहोत आणि एक सोबत तीन मोदक बनवणार आहोत. तर बघा अशा पद्धतीचा इथे मी साचा घेतलेला आहे. याला आपल्याला सुरुवातीला तूप चोळून घ्यायचं आहे, म्हणजे हे मिश्रण अजिबात खाली चिटकणार नाही. आता याच्यामध्ये तुम्ही हवा असल्यास पिस्त्याचे कापसुद्धा ठेवू शकता किंवा वरतून सुद्धा लावू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. आता हाताला थोडंसं तूप चोळून घ्यायचं आणि अशा पद्धतीने आपल्याला मोदकाच्या साच्यामध्ये मिश्रण घालून घ्यायचे. एक सोबतच आपले तीन मोदक तयार होणार आहेत. तर बघा आता अशा पद्धतीने आपण थोडं थोडं मिश्रण याच्यामध्ये घालूया आणि छान असं एकसारखं करून घेऊया. आतपर्यंत दाबून घ्यायचं व्यवस्थित, म्हणजे अगदी टोकदार असा आपला इथे मोदक तयार होतो आणि खूप सुंदर सुबक असा मोदक हा तयार होतो. तर बघा आता हे मिश्रण मी याच्यामध्ये घालून घेते आणि चांगलं एकसारखं करून दाबून दाबून याच्यामध्ये आपल्याला मिश्रण भरून घ्यायचे. साच्यामध्ये मोदक बनवायला खूप सोपे आणि एकसारखे आकाराचे मोदक आपले तयार होतात. छान अशा त्याच्यावरती कळ्या येतात आणि खूप सुंदर असे मोदक होतात. तर बघा आता मी तिन्ही याच्यामध्ये अशा पद्धतीने सा जे आपलं मिश्रण आहे ते भरून घेतलं. आता व्यवस्थित असं दाबून घेतलं. आता आपण साचा खोलूया आणि बघा मस्त सुबक सुंदर असे आपले तीन एकसारखेच आकाराचे मोदक तयार झालेले आहेत. थोडंसं साईडला जे वरती आलेलं आहे ते अशा पद्धतीने आपल्याला हाताने हे करून द्यायचं आहे. लगेच त्याच्यामध्ये दाबले जातं, कारण की मिस हे मिश्रण जे आहे ते थोडंसं ओलसर आहे, त्याच्यामुळे एकसारखा मोदक लगेच आपल्याला हाताने सुद्धा करता येऊ शकतो. तर बघा आता मस्त असे तीन मोदक आपले सुंदर असे तयार झालेत. आता ह्याच पद्धतीने संपूर्ण मोदक बनवून घ्यायचे. आपल्या लाडक्या गणपती बाप्पांसाठी अशा पद्धतीने मोदक नक्की बनवून बघा, बाप्पाच्या भक्तांनाही खूप आवडतील आणि बाप्पालाही खूप आवडतील. तर बघा अशा पद्धतीचे मोदक आता मी संपूर्ण इथे साच्यामध्ये बनवून घेणार आहे. आणि हाताला तूप चोळून घ्यायचं म्हणजे मिश्रण आपल्या हाताला अजिबात चिकटत नाही आणि छान असं दाबून दाबून भरायचं म्हणजे टोकदार कळीदार असा हा सुबक सुंदर मोदक आपला तयार होतो. आता ह्याच पद्धतीने इथे मी संपूर्ण मोदक जे आहे ते बनवून घेते आणि आपले इथे अर्धा लिटर दुधापासून आपले किती मोदक तयार झाले हे सुद्धा मी तुम्हाला सांगते. तर तुम्ही बघू शकता छान सुबक सुंदर असे मोदक आपले तयार होत आहेत. तर ह्याच पद्धतीने आपण आता बनवून घेऊया. तर बघा संपूर्ण मिश्रणाचे आपले मोदक तयार झालेले आहे आणि तुम्ही बघू शकता इथे मी दोन ताटामध्ये काढून घेतले. खूप सुंदर असे मोदक झालेले आहेत आणि एक सारखे मोदक झालेत. रंगसुद्धा खूप छान आलाय. याच्यावरती मी पिस्त्याचे असे छोटे छोटे काप लावले, खूप सुंदर दिसत आहेत. आणि अर्धा लिटर दुधापासून आपले इथे पस्तीस मोदक तयार झालेले आहेत. तर बघा मस्त असे मोदक तयार झाले. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.